Meera Bhayandar महानगरपालिकेसाठीची 358 पदांसाठीच्या विविध संवर्गातील पदभरतीची जाहिरात ही उपलब्ध झाली आहे. पाहू शकता, विस्तृत जाहिरात ही उपलब्ध झाली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, या पदभरतीसाठी TCS मार्फत भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या संदर्भातली माहिती देण्यात आली होती जून 2025मध्ये. आता ही पदभरतीची जाहिरात सांगितल्या पद्धतीनेच 358 जागांसाठीची जाहिरात आली आहे. विविध पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार असून इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, जाहिरातीमधील शैक्षणिक पात्रता, इतर सर्व विस्तृत माहिती आपण पाहून घेऊयात. ही पदभरतीसाठीची ही जाहिरात पाहू शकता, विस्तृत जाहिरात डिटेलमध्ये जाणून घेऊयात. Meera bhayndar mahanagarpalika अंतर्गत आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये टेक्निकल नंबरसुद्धा जाहीर करण्यात आले आहे. तुमच्या काही समस्या, शंका असतील तर त्यावर विचारले जाऊ शकतात. पाहू शकता, Meera bhayndar महानगरपालिकेसाठीची गट क संवर्गातील कोणकोणती पदे असणार आहेत. यासाठी अर्ज प्रक्रिया 22 ऑगस्ट 2025 म्हणजे उद्यापासून ते 12 सप्टेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. अर्ज करण्यासाठीची लिंक ही लवकरच उपलब्ध होईल. ते टेलिग्राम चॅनलवर, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकण्यात येईल. आता कोणकोणती पदे आहेत तर पाहू शकता, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची वेतन श्रेणी S13 35,400 1,12,400, पदसंख्या एकूण 27 इतकी आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलसाठीच्या 2 जागा, वेतन श्रेणी तुम्ही चेक करू शकता. कनिष्ठ अभियंता विद्युत 1 जागा, लिपिक टंकलेखकसाठी 3, सर्वेअर सर्वेक्षकसाठीच्या 2, नळ कारागीर प्लंबरसाठी 2 आहेत, फिटर या पदासाठीची 1, मिस्त्री या पदासाठीच्या 2 जागा, पंपचालक या पदासाठी 7, अनुरेखकसाठीची 1, वीजतंत्री इलेक्ट्रिशियनसाठीच्या 1 जागा, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामरसाठी 1, स्वच्छता निरीक्षकसाठीच्या 5, चालक यंत्रचालकसाठी 14, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी 6 जागा, अग्निशामकसाठीच्या 241 सगळ्यात जास्त, उद्यानाधीक्षक या पदासाठीच्या एकूण 3 जागा, लेखापाल या संवर्गाच्या एकूण पाहू शकता या ठिकाणी 5 जागा, डायालिसिस तंत्रज्ञ 3, बालवाडी शिक्षिका एकूण 4 जागा, परिचारिका यामध्ये स्टाफ नर्स मिडवाईफसाठी GNMसाठीच्या 5, प्रसविका ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANMसाठी 12, औषध निर्माता औषध निर्माण अधिकारीसाठी 5, लेखापरीक्षकसाठीची 1, सहाय्यक विधी अधिकारीसाठी 2, तारतंत्री वायरमॅनसाठीची 1 आणि ग्रंथपाल या पदासाठीच्या 1 अशा एकूण 358 टोटल जागा असणार आहेत. तर यामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया 22 ऑगस्टपासून सुरू होत आहे. शेवटची तारीख 12 सप्टेंबर 2025 असेल. आणि मुख्य म्हणजे भरती प्रक्रिया ही TCS मार्फत घेतली जाणार असून विविध सत्रांमध्ये ही भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे. लवकरच परीक्षेचं वेळापत्रकसुद्धा उपलब्ध होईल. प्रत्येक पदासाठीची आरक्षणानुसारच्या रिक्त जागांची आकडेवारी, रिक्त जागांची माहिती प्रत्येक प्रवर्गनिहाय हे चेक केले जाऊ शकते. विस्तृत जाहिरात टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने प्रत्येक पदासाठी कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत याची माहिती चेक करून त्या त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार त्यांच्या कॅटेगरी प्रवर्गनिहाय अर्ज करू शकतात. आता यामध्ये प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रतासुद्धा दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. पहिल्यांदा तुम्ही डिटेलमध्ये आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागांची माहिती हे चेक करू शकता. प्रत्येक प्रवर्गनिहाय ती देण्यात आली आहे, हे चेक केली जाऊ शकते. आणि त्यानंतरनं शैक्षणिक पात्रता आणि वयाची पात्रता या पद्धतीने असणार आहे. पाहू शकता इथे वयाची शैक्षणिक पात्रता नमूद करण्यात आली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गटक संवर्गासाठी श्रेणी 3साठी अभियांत्रिकी सेवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी. त्याच्यानंतर पाहू शकता नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा आवश्यक आहे. या पद्धतीने शैक्षणिक पात्रता कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलसुद्धा चेक करू शकता. प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर शासन निर्णयानुसार त्याची माहिती चेक करू शकता. नळ कारागीरचे आहे, प्लंबर या पदासाठीची, फिटर या पदासाठी पाहू शकता श्रेणी 3साठी तांत्रिक सेवा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक SSC उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ITI पूर्ण असणं आवश्यक आहे. संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानंतर मिस्त्री आहे, पंपचालक, अनुरेखक प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता चेक करून त्या पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. आता वयाची पात्रता पाहिली तर 18 ते 35 वर्ष दरम्यान वयाची पात्रता आवश्यक आहे यामध्ये. आणि त्यानुसार पाहू शकता जे प्रवर्ग आहेत, मागासवर्ग असेल यासाठी 5 वर्षाची सूटसुद्धा असणार आहे. आता अर्ज करण्यासाठी ही भरती प्रक्रिया गटक संवर्गाची TCS मार्फत घेतली जात असल्यामुळे पाहू शकता खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये. माजी सैनिकांसाठी कोणतेही शुल्क असणार नाही आहे.
यानंतर सर्वसाधारणच्या अटी आहेत, सूचना आणि अटी ह्यासुद्धा चेक केले जाऊ शकतात. महत्त्वाचे कागदपत्र अर्ज करतेवेळी काय काय आवश्यक आहेत याचीसुद्धा माहिती देण्यात आली आहे. लवकरच अर्ज करण्यासाठीचे लिंकसुद्धा उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने अर्ज करण्यासाठीच्या लिंकवर TCSद्वारे जे अर्ज करण्यासाठीची प्रोसेस आहे या संदर्भातसुद्धा विस्तारित आपण अपडेट जे आहे हे घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मीरा भाईंदर महानगरपालिकेची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. विस्तृत जाहिरात हे चेक केली जाऊ शकते. सेवा प्रवेश नियम जे आहेत, शर्ती या संदर्भातली माहितीसुद्धा उपलब्ध आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते या पद्धतीने. तर पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठीची 358 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया जाहिरात सांगितल्या पद्धतीने 358 जागांसाठीची उपलब्ध झाले. विविध संवर्गानुसार त्या त्या संवर्गामध्ये इच्छुक आणि पात्र उमेदवार भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेतल्या पुढच्या टप्पे जे आहेत या टप्प्यावरच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात पहिल्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.